आपले संकल्प कधी सिद्ध होतील? आपले संकल्प सिद्ध करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? तर सर्वात महत्त्वाचं आपल्याला हे लक्षात घेणं गरजेचं आहे की संकल्प सिद्ध होण्यासाठी त्याचीसुद्धा एक विधी आहे. जसे की आपण डॉक्टरकडे जातो आणि डॉक्टर आपल्याला औषधं देतात आणि औषधं दिल्यानंतर आपल्याला सांगतात की ही ही पथ्ये आहेत, ही पथ्ये जर तुम्ही पाळली तर तुम्हाला तुमचा आजार नक्की बरा होईल. मग आपल्याला हे माहीत आहे की संकल्पशक्ती ही जगातील सर्वात मोठी शक्ती आहे, सर्वात मोठं मॅजिक आहे. परंतु जसं की आपण गोळ्या औषधे घेतली, परंतु जर आपण पथ्ये पाळले नाही तर आपण आजारातून बरं होत नाही, कारण तो आजार पुन्हा पुन्हा उद्भवण्याची शक्यता असते. तर बऱ्याच ठिकाणी आपल्याला सांगतात की संकल्प करा, संकल्प करा, पण संकल्प नेमके करायचे कसे? संकल्प आपण कसे करू त्यावेळेस आपले ते सिद्ध होतील, तर त्याचीसुद्धा विधी आहे. आणि आज जी मी विधी सांगणार आहे ती विधी एकदम वैज्ञानिकदृष्ट्यासुद्धा आणि आध्यात्मिकदृष्ट्यासुद्धा महत्त्वाची आहे. त्या विधीनुसार जर आपण संकल्प केले तर आपले संकल्प नक्की सिद्ध होतात. तर बघा, सर्वप्रथम आपल्याला हे लक्षात घेणं गरजेचं आहे की जेव्हा आपण संकल्प करतो तर त्यावेळेस संकल्प करत असताना आपले जे संकल्प आहेत, आपले मनाचे जे दोन भाग आहेत, एक म्हणजे चेतन मन आणि दुसरं म्हणजे अवचेतन मन. आपले जे संकल्प आहेत ते संकल्प जेव्हा अवचेतन मनापर्यंत पोहोचतात त्यावेळी आपले संकल्प सिद्ध होतात. मग आपण लक्षात घेणं गरजेचं आहे की आपले संकल्प आपल्याला सिद्ध करायचे आहेत, मग त्याच्यासाठी आपले जे संकल्प आहेत ते अवचेतन मनामध्ये फिक्स तिथे बसले पाहिजेत किंवा ते त्या ठिकाणी सेव्ह झाले पाहिजेत. आपलं बघा चेतन मन आणि अवचेतन मन. चेतन मन आपण कॉम्प्युटरमध्ये पाहतो की सॉफ्टवेअर, चेतन मन हे सॉफ्टवेअरसारखं आहे आणि अवचेतन मन हे हार्डवेअरसारखं आहे. बघा, जे हार्डवेअर असतं ना ते आपण चेंज करू शकत नाही, पण सॉफ्टवेअरमध्ये आपण मात्र चेंजेस करू शकतो. जे अवचेतन मनामध्ये आहे ते जर आपल्याला चेंज करायचं असेल तर त्यासाठी आपल्याला चेतन मनाकडं लक्ष देणं गरजेचं आहे, त्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. मग त्याच्यासाठी बघा, कारण अभ्यास केल्याशिवाय आपल्याला काही प्राप्त होणार नाही. मग आपलं जे अवचेतन मन आहे त्या अवचेतन मनामध्ये आपले संकल्प फिट कसे करायचे, त्याच्यासाठी काय करणं गरजेचं आहे? तर त्याच्यासाठी बघा, आपलं जे सबकॉन्शियस माइंड म्हणजेच अवचेतन मन आहे त्याचे तीन नियम आहेत, ते आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. आणि त्याच्या आणि 10 त्याच्या स्टेप आहेत. त्या स्टेपनुसार जर आपण चाललो तर आपल्याला संकल्प आपले सिद्ध होतील. आणि ज्यावेळेस आपल्याला संकल्प सिद्धीचं जे म्हणतो ना आपण तंत्र आहे, ते तंत्र जर आपल्याला मिळालं तर आपले संकल्प सिद्ध होतील आणि आपल्या जीवनामध्ये आपल्याला सुखसमृद्धी प्राप्त होईल. सुखसमृद्धी किंवा आपण जीवनामध्ये बऱ्याच गोष्टी आपण संकल्प करतो आणि ते संकल्प सिद्ध झाले की आपल्याला सफलता प्राप्त होते. मग ती सफलता मिळण्यासाठी सुद्धा आपल्याला या गोष्टींची गरज आहे. या स्टेप आहेत, त्या स्टेप आपण समजून घेऊयात. त्याच्यामध्ये बघा, जे आपलं अवचेतन मन आहे, अवचेतन मनाचा जो पहिला नियम आहे, आपण जे संकल्प करतो त्या संकल्पाची भाषा कशी आहे. मग त्याच्यामध्ये बघा, जे आपल्याला बनायचे किंवा आपण जे आपल्याला आपण भविष्यामध्ये आपल्याला जे हवं आहे ते आपण आत्ताच आहोत असे शब्द वापरायचे. समजा मला जर धन हवं आहे, मला जर धनाची प्राप्ती हवी आहे तर मी धनवान आहे असं नाही की मी धनवान होईल, माझ्याकडे खूप धन येईल असं नाही, तर मी धनवान आहे. किंवा एखादा जर विद्यार्थी असेल आणि त्यांनी जर एक्झाम दिलेली असेल किंवा त्याला एक्झाम द्यायची असेल तर त्याच्या आधी तो हा संकल्प करू शकतो की मला छान पेपर गेले आहेत आणि माझा आता खूप मूड छान आहे, मी खूप खुश आहे कारण मला आता खूप छान मार्क्स मिळाले आहेत. असे संकल्प करायचे आहेत. असे नाहीत करायचे की मला खूप छान मार्क्स मिळतील, मी खूप छान म्हणजे भविष्यामध्ये असं आपण म्हणतो ना, ती भाषा कशी पाहिजे, वर्तमान काळातली पाहिजे की मला छान मार्क्स मिळतील किंवा मला माझा रिझल्ट खूप छान लागेल, अशा पद्धतीचे संकल्प चालत नाही. आपल्या अवचेतन मनाला कसे संकल्प चालतात, जे की वर्तमान काळामध्ये त्याची भाषा आहे. म्हणजे भाषा लक्षात घेणं गरजेचं आहे. भविष्यातली भाषा बोलायची नाही की मला हे पाहिजे, मला ते पाहिजे असं नाही. मी आहे, मी ऑलरेडी हे आहे असं आपल्याला बोलणं गरजेचं आहे. मग त्या संकल्पामध्ये आपण असं म्हणू शकतो की माझं घर, माझ्या घरातील माणसे खूप छान आहेत, ते मला खूप सुख देतात, प्रेम देतात असं बोलायचं आहे. कारण बरेच जण कसं असतात ना, घरातल्या प्रेमाला वंचित असतात, त्यांना संकल्प करायचे असतात, परंतु ते संकल्प त्यांना कसे करावे हे माहीत नसतं. तर आपण कसे करायचे संकल्प, वर्तमान काळामध्ये करायचे. एखाद्याला जर आध्यात्मिक उन्नती साधायची आहे तर त्यांनी असे संकल्प करावेत की मी आता आध्यात्मिक उन्नतीमध्ये खूप पुढे आहे आणि मला खूप छान अनुभव येत आहेत आणि मी खूप आनंदी आहे, मला परमानंदाची स्थिती प्राप्त झालेली आहे, असे संकल्प करायचे, भविष्यामध्ये होईल असे करायचे नाहीत. त्याच्यानंतर बघा, दुसरा नियम आहे, AVF system. आता जो सबकॉन्शियस माइंड आहे, आपलं अवचेतन मन आहे, त्याचा जो दुसरा नियम आहे त्यालाच म्हणतात AVF system. याचा लाँग फॉर्म काय होतो? Audio visualising and feeling. आता याच्यामध्ये बघा, ए म्हणजे ऑडिओ, AVFमधला ए म्हणजे ऑडिओ. आता ऑडिओमध्ये काय की आपल्याला म्हणजे त्याची एक छोटीशी कमेंट्री तयार करायची की आपल्याला जे हवं आहे ते आत्ता ऑलरेडी आपल्याकडे आहे, असा त्याचं ऑडिओ. ऑडिओ म्हणजे आवाज, आवाजसुद्धा आपल्याला त्याचा तयार करायचा आहे. म्हणजे आपण स्वतःचा ऑडिओ तयार करू शकतो त्याच्यावरती, तो ऑडिओ आपण ऐकत राहायचा आहे. किंवा आता समजा मी असं म्हटले की मला आध्यात्मिक जीवनामध्ये उन्नती हवी आहे, पण ती उन्नती मला आता वर्तमान काळामध्येच सांगायची आहे की मी आध्यात्मिक उन्नतीमध्ये अग्रेसर आहे, मला खूप छान अनुभव येत आहेत. ही झाली आपली भाषा. पण आता हे मौन भाषेपेक्षा आपण बोललं पण पाहिजे, म्हणजे त्याचा जो ध्वनी आहे, ऑडिओ आहे, तो आपण रेकॉर्ड करू शकतो किंवा म्हणू शकतो. कधी कधी म्हणण्याची जर कंडिशन नसेल, आजूबाजूला त्या पद्धतीने वातावरण असेल, त्यावेळेस आपण आतल्या आतसुद्धा तो ऑडिओ बोलू शकतो. त्याच्यानंतरनं AVFमध्ये व्ही म्हणजे काय? व्हिज्युअलायझिंग. म्हणजे आपण जो संकल्प करतो आहे त्या संकल्पाचा ऑडिओ तयार झाला, म्हणजे आपण काय बोलणार आहे ते तयार झालं. त्याच्यानंतर आपण त्याचं व्हिज्युअलायझिंग करू शकतो. म्हणजे काय, समजा मला सुंदर अध्यात्मामध्ये उन्नती हवी आहे, तर मग मी संकल्प कसा करायचा आहे की मी ते संकल्प केला ऑडिओमध्ये आणि व्हिज्युअलायझिंग त्याचं कसं करायचं आहे, मी चित्र पाहायचं आहे की मी एक म्हणजे मी स्वतःचा एक चेहरा पाहायचा आहे की एक समाधानी शांत मुद्रेमध्ये असलेला आणि सर्वजण माझ्याबरोबर खूप छान वागतायत, आनंदी आहे, मी पण खूप आनंदी आहे, शांत आहे, बिलकुल शांत आहे, मला खूप छान छान अनुभव होत आहेत, असा मी त्याचं व्हिज्युअलायझिंग करू शकतो. की ज्याला घर हवं आहे त्याने घराचं व्हिज्युअलायझिंग करायचं, म्हणजे त्याचं चित्र पाहायचं डोळ्यांनी. आपण जसं म्हणतो ना की चांगले चांगले स्वप्न बघावीत, ते पूर्ण होतात, तर ती यामध्येच आहे संकल्पशक्तीमध्ये. जो दुसरा नियम आहे त्याच्यामध्ये AVF सिस्टममध्ये आहे. ए झालं ऑडिओ, व्ही झालं व्हिज्युअलायझिंग, तिसरं झालं फिलिंग. तर आता ते तिसरं जे बघा आहे फिलिंग आहे, तर फिलिंगमध्ये काय होतं, तर फिलिंगमध्ये आपण जे आपल्याकडं आहे त्याची फिलिंग म्हणजे भावना आपण अनुभवायची आहे. त्याची भावना जर आपण अनुभवली तर आपल्याला म्हणजे ते याच्यामुळे काय होतं, आपण जर भावना त्याची अनुभवली तर आपला संकल्प लवकरात लवकर सिद्ध होतो. म्हणजे आपण त्याचा ऑडिओ बोलतो. कधी कधी काय म्हणतो, मी शांत आहे, मी शांत आहे, मी शांत आहे, मी शांत आहे, चित्र बघतोय मी अशांत असलेल्याचं, म्हणजे व्हिज्युअलायझिंग चुकते. आणि फिलिंग काय, मी शांत आहे, मी शांत आहे, मी शांत आहे, आणि आतनं खूप दुःख होते, खूप त्रास होते. तसं नाही, ज्यावेळेस मी शांत आहे, शांत आहे म्हणतो ना, त्यावेळेस फिलिंग कशी पाहिजे, खुशीचीच फिलिंग पाहिजे, आनंदाची फिलिंग पाहिजे. म्हणजे AVF सिस्टममध्ये ऑडिओ, व्हिज्युअलायझिंग आणि फिलिंग या तिन्ही गोष्टी ध्यानात घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर बघा, आपण काय करत असतो की ज्यावेळेस आपल्याला जे हवं आहे ते जर आपण बोललो नाही, निगेटिव्ह, आपण जर निगेटिव्ह विचार या ठिकाणी करायचं नाही, म्हणजे हे होईल का, असं कधी शक्य आहे का, असं कुठं होतं का, असं नाही. पूर्ण पॉझिटिव्ह आणि सकारात्मक संकल्प पाहिजे, आपला संपूर्ण त्याच्यावरती विश्वास पाहिजे, त्यावेळेस आपलं ते पूर्ण होतं. त्याच्यानंतर आता आपण हे बघितलं की सबकॉन्शियस माइंडचे दुसरा नियम बघितला. आता तो तिसरा जो नियम आहे त्याला म्हणतात RAS system, म्हणजे रेग्युलेटर ॲक्टिवेटिंग सिस्टम. याच्यामध्ये काय आहे की आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत जो विचार करतो, समजा बघा आपण एखादा फोटो काढला तर फोटोमध्ये आपल्याला स्पेसिफिक एखादी गोष्ट पाहायची असेल, समजा एखादा फोटो आहे, समजा माझा फोटो आहे माझ्या मैत्रिणींसोबत आणि त्याच्यामध्ये फोकस समजा मला माझा फोटो पाहिजे, तर मी काय करते, तो फोटो झूम करून पाहते. तसंच आपण दिवसभर कोणत्या गोष्टीचा विचार करतो त्या गोष्टी काय होतात, त्या झूम होतात, झूम होतात आणि झूम होत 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 मोठ्या होतात आणि आपल्याला त्या प्राप्त होतात. मग त्याच्यामध्ये बघा, आपण दिवसभर जे विचार करत असतो त्या विचारांतूनच काय होतं, ज्यावेळेस आपण झोपतो त्यावेळेस आपलं अवचेतन मन काय करतं, तर जे दिवसभर आपण विचार केले त्याच्या फाईल सेट करत असतं, फाईल सेट करण्याचं काम करत असतं. आपण दिवसभर कोणकोणत्या प्रकारच्या फाईल बाहेर काढतो, विचारांच्या फाईल म्हणजे एक दुःखाची फाईल असते, एक ईर्षेची फाईल असते, बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या फाईल असतात. आपण त्या फाईल बाहेर काढतो ज्याच्यातून आपल्याला त्रास होतो, आपण इरिटेट होतो. आणि मग काय होतं, आपण ज्यावेळेस झोपतो त्या झोपाच्या टायमिंगला आपल्या त्या फाईल सेट होत असतात, म्हणजे थोडक्यात त्या झूम होतात आणि सेट होतात. म्हणून आपण दिवसभरसुद्धा अटेन्शन ठेवायचं आहे की आपण जो संकल्प करतो त्या संकल्पाबद्दल आपल्या मनात निगेटिव्ह विचार तर येत नाहीत, आपण पण पॉझिटिव्ह विचार करतोय का, यासुद्धा गोष्टी पाहणं गरजेचं आहे. तर हे बघा, तिसरा जो नियम होता RAS system, त्याच्यामध्ये आपण पाहिलं की त्या झूम होतात आणि आपण जितकं फिलिंगमध्ये येऊ ना, फिलिंगमध्ये आलं ना, म्हणजे खुशीची फिलिंग पाहिजे. आपल्याला एखादी गोष्ट मिळाली की आनंद होतो. मग आपण संकल्प करत असताना आपण दुःखी होऊन म्हणतोय की मला हे मिळालं पाहिजे, मिळालं पाहिजे, कधीही मिळणार नाही, कारण आपली विचार करण्याची पद्धत चुकीची आहे. आपण आपला विचार करण्याचा तरीका बदलला पाहिजे.
ज्यावेळी आपण हे तीन नियम फॉलो करतो त्यावेळेस आपल्या आतमध्ये, आपल्या शरीरामध्ये, आपल्या ब्रेनमध्ये बायोकेमिकल्स उत्पन्न होतात. मग त्याच्यामध्ये डोपामिन, सेरोटॉनिन, अँड्रॉफिन या प्रकारचे हार्मोन्स उत्पन्न होतात आणि त्याच्यामुळे प्रोसेस होते, आपल्या ब्रेनमधून प्रोसेस होते, त्या प्रकारच्या व्हायब्रेशन तयार होतात आणि त्या व्हायब्रेशनमधून आपल्याकडे ज्या आपल्याला हव्या असलेल्या गोष्टी या ब्रह्मांडातून आपल्याला त्या खेचून आणल्या जातात आपल्याकडे. म्हणजे आपल्या विचारांमध्ये एक चुंबकीय शक्ती आहे, त्याच्यानुसार आपले संकल्प आपल्याला सिद्ध होतात. ज्यावेळेस परमात्मा आपल्याला जन्म देतो त्यावेळी आपल्या जी आत्म्याची बॅटरी असते ना ते फुल चार्ज असते आणि ज्यावेळी आपण सतत ती वापरात येतो, वापरात आणतो, वापरात आणतो, त्यावेळेस आपली आत्मरूपी बॅटरी आहे ती डिस्चार्ज होते. आणि मग जेव्हा आत्मरूपी बॅटरीला चार्ज करण्यासाठी परमात्म्याने एक नॅशनल चार्जर दिला आहे, तो म्हणजे कोणता, तर आपली जी झोप आहे त्या झोपेतून आपण आपली आत्मा चार्ज होते, आपलं मन चार्ज होतं. बघा, जे एखाद्या दिवशी जर आपली झोप झाली नाही तर आपल्याला काय होतं, झोप झाली नाही तर आपण अस्वस्थ होतो, मग आपल्याला शक्तिहीन असल्यासारखं वाटतं, आपल्यामध्ये शक्ती नसल्यासारखं वाटतं, कारण आपल्याला शक्ती आपल्या झोपेतून मिळत असते. पण आजकाल आपण काय करतो ना, सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत इतकं निगेटिव्ह पाहत असतो, इतके निगेटिव्ह थॉट्स आपल्या आतमध्ये आपण घेत असतो आणि त्याच्यामुळे काय होतं, निगेटिव्ह प्रोग्रामिंग आपल्या मनाचं होत असतं आणि आपल्या अवचेतन मनामध्ये त्या फाईल सेट होतात. जेव्हा आपण झोपतो त्यावेळेस त्या नको असलेल्या फाईल सेट होतात आणि आपल्या जीवनामध्ये तेच घडत जातं. म्हणून आता आपल्याला नॅचरल बॅटरी चार्जर आपला जो आता तो काय केला आहे आपण बिघडवून टाकला आहे, कारण आपली चुकीची खाण्याची पद्धती, आपण काहीही खातो, काहीही पितो, त्याच्यानंतर आपल्याला वेळेवर आपण झोपत नाही, म्हणजे आपलं सगळं जे आपण जे जीवन पद्धती आहे निसर्गानुसार आपण चालत नाही, आपण निसर्गाच्या विपरीत चालतो आहे. त्याच्यामुळे त्याचा परिणाम आपल्या संपूर्ण शरीरावरतीही होतो आहे आणि मनावरतीही होतो आहे. त्याच्यामुळे आपल्याला झोप नीट येत नाही, त्याच्यामुळं आपण जी नॅचरल आत्मा आपली जी पॉवरफुल व्हायला पाहिजे ते होत नाही. मग त्यासाठी आपल्याला काय करणं गरजेचं आहे, तर मॅन्युअल चार्जर. मॅन्युअल म्हणजे आता बघा, नॅशनल आपण चार्ज होत होते आपल्या आत्मा, पण आता होत नाही आहे. मग त्याच्यासाठी काय करायला लागते, आपण संकल्परूपी मेडिटेशनरूपी चार्जर, जर त्या चार्जरने जर आपण आपल्या आत्म्याला, आपल्या मनाला जर आपण चार्ज केलं तर ते सकारात्मक होतं, पॉझिटिव्ह होतं. म्हणून आपण मेडिटेशन म्हणजे वेगळं काही नाही. मेडिटेशनला सर्वांनी चुकीचा अर्थ घेतलेला आहे. मेडिटेशन म्हणजे काय, तर ध्यानस्थ बसायचं, वेळ काढायचा त्याच्यासाठी, असं नाही आहे. मेडिटेशन म्हणजे सकारात्मक विचार करायला शिकणं. थोडक्यात त्याचा अर्थ आहे की आपले जे विचार आहेत ते सकारात्मक दृष्टीने आपण करायचे. कधीकधी मेडिटेशन आपण करायला बसतो त्यावेळेस आपण संकल्प जर घेतला एखादा तर त्याचं आपण चिंतन सुरू करतो. परंतु संकल्प आपण करायचे कसे, तर त्याच्यासाठी या गोष्टी आपण पाहिल्या की या सर्व गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या तर आपण त्या पद्धतीने जर आपलं संकल्प आपण पूर्ण करायला लागलो तर आपलं काय होतं, आणि हे संकल्प करत असताना आपण जी शांत अवस्थेमध्ये बसतो त्यालाच मेडिटेशन म्हणतात. मेडिटेशन म्हणजे काय? एखाद्या गोष्टीवरती लक्ष केंद्रित करणं. मग आपण जेव्हा संकल्प करतो, संकल्प करत असताना आपण त्या संकल्पावरती लक्ष केंद्रित करतो, म्हणजे ते सुद्धा मेडिटेशनच झालं. असं काही नाही की एका जागा बसा, शांत ध्यानस्थ बसा, असं काही नाही आहे. परंतु काय होतं, एका ठिकाणी जर आपण बसलो, शांत बसलो, तर आपण जे संकल्प करतो त्याच्यावरती एकाग्रता साधली जाते, त्याच्यासाठी ते गरजेचं असतं. ज्यावेळेस आपण रात्री झोपतो, आपल्याला रात्री छान झोप लागते, त्यावेळेस आपल्या शरीरामध्ये मेलाटॉनिन तयार होत असतं आणि हे मेलाटॉनिन आपल्या मनाला शांत करत असतं. मग आपल्याला जर शांत झोप लागावी अशी वाटत असेल तर त्यासाठी आपण वेळेवरती लवकर झोपलं पाहिजे आणि लवकर उठलं पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, लवकर उठून लवकर तर लवकर झोपायचं पण आहे, लवकर उठायचंही आहे आणि त्याचबरोबर आपल्याला दिवसभरसुद्धा पॉझिटिव्ह चिंतन करायचं आहे. कारण आपण जर निगेटिव्ह चिंतन केलं तर निगेटिव्ह फाईल्स आपल्या आतमध्ये सेट होतील, आपल्या ब्रेनमध्ये, आपल्या आत्म्यामध्ये सेट होतील आणि आपल्याला झोपही शांत लागणार नाही. झोप शांत येण्यासाठी सुद्धा सकारात्मक संकल्पांची गरज आहे. आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यरंकारजी.